अविरत Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Mhaisal योजनेचे जनक स्वर्गीय आमदार विठ्ठलदाजी पाटील यांच्या 31व्या स्मृतिदिनानिमित्त विविध ठिकाणी आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सलगरे येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सलगरे, ग्रामपंचायत सलगरे, विठ्ठलदाजी नागरी पतसंस्था, विठ्ठलदाजी पाटील ज्युनियर कॉलेज यांसह विविध संस्थांमध्ये दाजींना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी सलगरे येथे विठ्ठलदाजी पाटील कनिष्ठ महाविद्यालयात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. सलगरेच्या सरपंच जयश्री पाटील, माजी उपसरपंच रुपाली हारगे, तेजराज कन्स्ट्रक्शनचे तेजराज पाटील, सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन त्यागराज पाटील, सलगरेचे ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, मुख्याध्यापक स्वामी सर, नंदकुमार साबळे, आबासो पाटील, कृष्णा साबळे, विद्यालयाचे प्राचार्य महेश मगदूम आदींसह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी विद्यालयाच्या जुन्या इमारतीचा जीर्णोद्धार करण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली. लवकरच हे काम पूर्णत्वास जाईल असा विश्वास यावेळी चेअरमन व संचालकांनी व्यक्त केला.
विचाराचं ज्या पायंडा घालून दिला, त्या विचाराचा आपण कुठंपर्यंत आज आलेख, चढता आलेख केला, याचा विचार करण्याची आज वेळ आहे. खरं तर दाजीने या दुष्काळ भागाचा नंदनवन करावं यासाठी आपली आमदारकी पणाला लावली. आपलं पद, पदापेक्षा माझी जनता किती महत्त्वाची आहे ही लोक वरिष्ठ नेत्यांना किंवा पक्षाला पटवून देण्याचं काम किंवा आपल्या पदापेक्षा माझ्या मतदारसंघातली, माझ्या गावातली माणसं महत्त्वाची आहेत हे सांगण्याचं काम जर कोणी लोकप्रतिनिधींनी केलं असेल तर सर्वात प्रथम दाजीने केलं. लोकच माझी सत्ता आणि लोकच माझे सत्तेचे केंद्रबिंदू असं मानून काम करणारी दाजींची राजकारणाची किंवा समाजकारणाची नीतिमत्ता होती. आज एवढं सगळं करत असताना हे जे काय आपल्या भागामध्ये वैभव उभा केलं, या भागामध्ये नंदनवन करण्याचं काम केलं, हे करत असताना त्यांना काही सहजासोपी किंवा सहजासहजी या गोष्टी साध्य झाल्या नाहीत. हे सर्व उभा करत असताना, या दुष्काळी भागाला पाण्याचं महत्त्व पटवून देत असताना, पाणी आणताना असताना जे काय त्रास झाला किंवा ज्यांना त्यांना जे काय यातना भोगाव्या लागल्या त्या आपल्याला नुसतं शब्दात मांडता येणार नाही किंवा त्यांना जे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या जे माणसं आहेत त्यांना कदाचित या गोष्टीची जाणीव असेल, आपल्याला जर नसली तर ह्या इथं बरीच मंडळी आहेत दाजींच्या बरोबर काम केलेली, आप्पांच्या बरोबर काम केलेली, त्या जेणेकरून दाजींचा आणि आप्पांचा सायकलवरनं प्रचार केलेली ही मंडळी आहेत. आणि या मंडळीने आज तागायत दाजींच्यावर निष्ठा आणि दाजींच्या घरावर जी निष्ठा ठेवल्या ही कायमस्वरूपी अशीच आपण या पुढच्या काळात सुद्धा ठेवावी. आणि दाजींचा विचार आणि दाजींचे जे काय घालून दिलेलं पायंडा आहे या पायंड्याला आपण पुढे नेण्याचं काम आपण सर्वांनी आज करण्याची गरज आहे.